आज नवरात्रीचा पाचवा दिवस होता आणि आजचा रंग होता तो हिरवा होता, तर त्याच्यामुळे मी आज हिरव्या कलरची साडी घातलेली आहे आणि आता मी जाणार आहे देवीची ओटी भरण्यासाठी. तर नवरात्रीमध्ये सगळ्याच महिलांना नटून थटून सजून राहायला आवडतं, तसंच मलाही आवडतं. तर त्याच्यामुळे आज थोडंसं सजून मी चाललेली आहे देवीची ओटी भरण्यासाठी. तर बघा आता इथं आलेली आहे मी गावदेवी मंदिरमध्ये आलेली आहे. तर इथून मी बाहेरूनच सगळं ओटीचं सामान वगैरे घेणार आहे. तर असा इथला बाहेरचा नजारा होता. तर ही माझी जाव आहे, हिचं नाव आहे शीतल. तर आम्ही दोघीजण मिळून दरवर्षी येतो इथे ओटी भरण्यासाठी. तर ओटीचं सामान आहे ते मी इथूनच घेतलेलं आहे. तर घरातून काहीच घेऊन आले नव्हते, इथं सगळं भेटतं तर इथून घेतलं. तर मस्त असं देवीचं दर्शन झालं आणि देवी होती ती नाशपती म्हणजेच पेर ह्या फळावरती म्हणजे सजवलेलं होतं. तर जरासं आम्ही तिथं थोडंसं थांबलो पण खूप छान वाटलं. नंतर आम्ही महालक्ष्मी मंदिरमध्ये आलो. तर बघा खूप छान म्हणजे असं वाटत होतं तिथं, खूप छान प्रसन्न वातावरण झालेलं होतं. तर बघा घरी आले, घरी आल्यानंतर प्रियांशला लगेचच घेऊन आले आणि प्रियांची आज ॲक्टिव्हिटी होती स्कूलमध्ये, क्राफ्ट ॲक्टिव्हिटी, तर त्याला तोरण बनवायचं होतं. तर खूप छान त्याने बनवलेलं होतं. तर प्रियांश आणि प्रियांचे पप्पा एकसाथच येतात, तर त्यांना आले की पहिल्यांदा भूक लागते. तर मी काय आज नाश्ता वगैरे केलाच नाही त्यांच्यासाठी, नाही तर संध्याकाळचाही नाश्ता असतो. तर मी बाहेरूनच आणलेला आहे, व्हेज आणलेला आहे. नवरात्रीमध्ये आम्ही काय नॉनव्हेज खात नाही, तर व्हेज सूप त्यांच्यासाठी आणि प्रियांसाठी नूडल्स आणलेले आहे. तर चला असा होता आजचा दिवस, या सगळेजण खायला. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या, बाय.